नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या खूप एकदम मजेची गोष्ट झाली आहे आपल्या करणची. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बिग बॉसचा न्यू प्रोमो आमच्यासमोर रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या स्टेजवर जे आहे करणचा एक धुवाधार परफॉर्मन्स आम्हाला एकदम असे फनी म्हणजे अंदाजमध्ये आम्हाला दिसून येत आहे. तर मित्रांनो, जे आहे बिग बॉसने एक गाणं लावलं आणि त्यामध्ये जे आपल्या स्टेजवर आपले करण जे आहेत म्हणजे बिना असे शर्ट वगैरे लेवून असे त्यांचे म्हणजे एकदम युनिकच असा डान्स आमच्यासमोर निघून येत आहे आणि ते ऐकून जे आहे आपले म्हणजे ते डान्स बघून आपले बाकी सदस्य जे आहे एकदम असे खुश खुशाल आणि एकदम असे एकदम हसू हसू एकदम असे म्हणजे पडू लागले की कसं एकदम असं डान्स करायले आणि किती एकदम फनी वाटाले. आणि मित्रांनो, आपल्या मग करणची एकदम फनी डान्स बघून जे आहे आपल्या बाकी सदस्य बी जे आहेत तर म्हणजे करण म्हणजे एकदम डान्स करायला प्रयत्न करू लागले आणि म्हणजे करणचा आपला डान्स एकदम युनिक आणि एकदम असं खूप एकदम फनी होता. तर मित्रांनो, तुम्हाला हे डान्स कसा वाटला हे तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच द्यावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care मित्रांनो.